रेडिओची स्लिंग बॅग आहे. बघू शकतो आपण की किती सुंदर प्रकारे असं रेडिओ टाईप केलेलं आहे. सो कुठेही पार्टी वेअरसाठी ही बॅग एकदम परफेक्ट आहे किंवा मग अशीच आपल्याला हातात घेऊन कुठेही थोडंसं शायनिंग मारायची असेल तर ही बॅग खूप सुंदर आहे. तुम्हाला वाटणार सुद्धा नाही ह्या बॅग्सकडे बघून की ही त्याची फर्स्ट कॉपी आहे. आणि क्वालिटी म्हणाल तर एकदम मजबूत आणि एकदम भारी, एक नंबर वन नंबर वन आहे क्वालिटी याची. अजून यांच्याकडे बऱ्याच बॅग आहेत. मला असं वाटतं की मी कोणती तुम्हाला दाखवू आणि कोणती नको. पिंक कलरचा एखादा वन पीस घातलाय आणि त्याच्यावर ही अशी निऑन कलरची बॅग घेतली आहे. वाव, कसलं भारी वाटतं ना, म्हणजे असं एकदम फॅशनचा थाट तोही कमी पैशात. हाय फ्रेंड्स, मी सायली कोलगेकर आणि तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. आणि आज मी अशा ठिकाणी आली आहे जिथे सगळ्याच महिलांना आणि मुळात मुलींना खूप आकर्षण असतं, ते म्हणजे बॅग कलेक्शनचं. आणि मी अशाच ठिकाणी एक आली आहे, ते म्हणजे irla market. माझ्या मागच्या साईडला म्हणजे माझ्या लेफ्ट साईडला मिनिसो आहे आणि अल्फा सॅमसंग असं दुकान आहे माझ्या लेफ्ट साईडला. आणि माझ्या राईट साईडला म्हणजे जे दुकान आहे त्याच्या मागच्या बाजूला गो कलर्स असं शॉप आहे आणि त्याच्या अगदी समोर एक छोटंसं बॅगचं दुकान आहे. खूप सुंदर कलेक्शन त्यांच्याकडे आहे. आपण जाऊयात आणि बघूयात त्यांच्याकडे काय काय छान छान कलेक्शन आहे. हाय दादा, कसे आहात तुम्ही?
अच्छे
आणि खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये. खूप छान कलेक्शन आहे. काय स्टार्टिंग रेंज आहे आणि काय लास्ट टू लास्ट रेंज आहे तुमच्याकडे?
फाइव हंड्रेड स्टार्टिंग प्राइस है, लास्ट रेंज टू थाउजेंड.
म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की पाचशे रुपयापासून त्यांच्याकडे बॅगची सुरुवात होते आणि अडीच हजार पर्यंत ते दोन हजार पर्यंत त्यांच्याकडे लास्ट टू लास्ट प्राइस आहे. सो खूप छान क्लासी कलेक्शन आहे यांच्याकडे. मला सगळ्यात आधी तुम्हाला एक छान अशी क्यूट बॅग दाखवायची जी मला सगळ्यात प्रचंड आवडली आहे. सो ही ती बॅग आहे आणि मला ही बॅग खूप आवडली आहे. रेडिओची स्लिंग बॅग आहे. बघू शकतो आपण की किती सुंदर प्रकारे असं रेडिओ टाईप केलेलं आहे. रेडिओच आहे ना?
हाँ, रेट बस्ता नहीं है, स्लिंग बैग है वो, खाली रेडियो स्टाइल बैग है वो.
ओके, बचता नाहीये. ओके, पण खूप सुंदर आहे. याच्यामध्ये खूप छान असं स्पेस पण आहे दिलेला. त्याच्यामध्ये तुमचा मोबाईल, पैसे, मेकअपचं सामान म्हणजे जसं की लिपस्टिक, कॉम्पॅक्ट पावडर असं आरामात राहू शकतं आणि दिसायला तर खूप सुंदर दिसेल ही बॅग. त्याच्यासोबत एक बेल्ट दिलेला गेलेला आहे. एकतर तुम्ही ही बॅग अशी घेऊ शकता, अशी घेऊ शकता किंवा मग ह्या बॅगला तुम्ही स्लिंग सारखं अडकवू शकता. सो मला अजून एक बॅग आवडली आहे, ती म्हणजे ही बॅग आणि मला ही बॅग खूप प्रचंड आवडली आहे. सो कुठेही पार्टी वेअरसाठी ही बॅग एकदम परफेक्ट आहे किंवा कुठेतरी आपण मार्केटमध्ये जातोय किंवा आपण बाईक चालवताना जेव्हा आपल्याला बॅग हवी असते आणि पटकन छोटीशी स्लिंग बॅग हवी असते तेव्हा, किंवा मग अशीच आपल्याला हातात घेऊन कुठेही थोडंसं शायनिंग मारायची असेल तर ही बॅग खूप सुंदर आहे. कप्पा दिलेला आहे याला एकच.
फारसा फारशी स्पेस नाही आहे छोटी असल्यामुळे, पण तुमचं अगदी फोन पासून कॅश पासून हे असं सामान राहू शकतं. मिंकल कोच नावाची हा ब्रँड आहे आणि त्याची बॅग खूप जास्त हेवी आहे. याची प्राइस रेंज काय?
ये ट्वेल्व हंड्रेड
ट्वेल्व हंड्रेड. ओके, बाराशे बाराशे रुपयांची बॅग आहे.
बारह
खूप सुंदर आहे. आतमध्ये किती छान जास्त स्पेस आहे आपण बघू शकतो. मुळात बॅग मध्ये सगळ्यात काय महत्वाचं असतं माहितीये का?
टू इन वन है, शोल्डर बैग है ना,
माहितीये का? चेन. सो त्याची चेन एकदम मजबूत आणि तगडी आहे आणि मुळात आतला कपडा खूप सुंदर आणि मजबूत आहे. मला आवडलेली आहे. स्लिंग बॅग आहे आणि आपण ही अशी घेऊ शकतो.
ये भी वही ब्रांड
सो खूप सुंदर. ही फर्स्ट कॉपी आहे मायकल कोर्सची. ही बॅग तुम्हाला माहिती आहे ना, मार्केटमध्ये खूप प्रचंड महाग असते.
है।
स्टार्टिंग रेंज ह्या बॅगची बारा ते पंधरा सोळा हजार रुपयांपर्यंत असते. मायकल कोर्सची फर्स्ट कॉपी आहे आणि ह्या फर्स्ट कॉपीची दोन हजार रुपयाला तुम्हाला ही मिळून जाईल.
Two thousand two thousand
आणि ही जी बॅग आहे ही तुम्हाला बाराशे बाराशे पर्यंत मिळून जाईल.
ये आएगा, हाँ बारह सौ।
सो आपण जेव्हा मॉलमध्ये जातो आणि जेव्हा अशा bags, ओरिजिनल bags घ्यायला जातो तेव्हा तुम्हाला माहिती आहे की वीस वीस हजार तरी हवे आपल्याकडे. पण इथे जर तुम्ही आलात तर सेम फर्स्ट कॉपी तुम्हाला मिळून जाईल दोन हजारच्या आतमध्ये. आणि क्वालिटी मी तुम्हाला सांगेन तर क्वालिटी एकदम सुंदर आणि सुपर्ब आहे. थोडीशी हेवी आहे पण छान आहे. आणि मुळात ह्याचं जे सगळं आहे ते मला खूप आवडलंय.
ट्रिपल पार्टी
ट्रिपल पार्टिशन आहे ह्याच्यामध्ये, आपण अशी घेऊ शकतो, स्लिंग बॅग घेऊ शकतो. ओके, आणि ट्रिपल पार्टिशन मध्ये ही बॅग आहे.
साइडों में आएगा डबल पार्टी, ये बाजू और ये
एक इकडनं आहे, एक इकडनं आहे आणि एक मध्ये, एक इथे आहे आणि एक इथे पण आहे.
इधर एक इधर
म्हणजे वाव, किती स्पेस आहे. आरामात तुमचं सगळं ऑफिसचं सामान यात राहू शकतं. ऑफिससाठी परफेक्ट असणारी, दिसताना छोटी दिसत असेल तरी आतमधून खूप जागा देण्यात आली आहे. आणि बघू शकतो आपण की किती छान बॅग आहे. वाव, किती क्लासी आहे ना. म्हणजे अगदीच ऑफिससाठी पण परफेक्ट. म्हणजे तुमच्याकडे एक टिफिन बॅग असेल आणि जर तुम्हाला हातात एक दुसरी छोटी बॅग घ्यायची असेल तर ही किती परफेक्ट बॅग आहे बघू शकता तुम्ही. किती छान आहे, क्यूट आहे ना. आतमध्ये पण खूप छान स्पेस देण्यात आले का.
direct direct double party
okay, याला डबल पार्टिश पार्टिशन आहे, एक इकडे आणि एक इकडे, आणि त्या व्यतिरिक्त चेन पण देण्यात आली आहे. सो थोडा चोरकप्पा म्हणू शकतो आपण ह्याला. साधी सिंपल आणि स्वस्तात मस्त अशी ही बॅग आहे. ह्याची किंमत किती आहे?
one thousand.
One thousand आहे. पण हे आपण बघू शकतो की किती छान वाटतंय. सो कुठच्याही ड्रेसवर, म्हणजे एखादी जर तुम्ही कुर्ती घातली असेल तर त्यावर सुद्धा तुम्ही ही बॅग घेतली तर तुमचा लुक परफेक्ट दिसेल, किंवा एखादी जीन्स घातली असेल तर तुम्हाला हा लुक खूप छान परफेक्ट देईल. गुच्ची जो ब्रँड आहे त्याची पण ही फर्स्ट कॉपी आहे आणि तुम्हाला वाटणार सुद्धा नाही ह्या bags बघून की ही त्याची फर्स्ट कॉपी आहे. सो ह्याची रेंज फक्त दोन हजारच्या आतमध्ये तुम्हाला इथे मिळून जाईल. ह्याची रेंज दोन हजारच्या आतमध्ये आहे. तुम्हाला नवल वाटत असेल पण हो, हे खरंच आहे की दोन हजारच्या आतमध्ये तुम्हाला ह्या branded bags इथे मिळून जातील. आणि क्वालिटी म्हणाल तर एकदम मजबूत आणि एकदम भारी, एक नंबर वन नंबर वन आहे क्वालिटी याची. आणि त्यांनी मला अजून एक बॅग दाखवली आहे, ती म्हणजे नॉन ब्रँड आहे, हा कुठचाही ब्रँड नाही आहे. आठशे रुपयाला ही बॅग आहे, पण क्वालिटी बघा तुम्ही किती सॉफ्ट आणि किती छान मटेरियल आहे याचं. पुन्हा एकदा मी चैनकडे येते. चैन तर ह्याच्या एकदम मजबूत आहेत आणि काही लोकांना ना कलरफुल bags आवडतात. सो कलरफुल कलरफुल कलेक्शन पण यांच्याकडे खूप सुंदर सुंदर आहे. ही बॅग बघा आणि सांगा कसलं भारी वाटतं ना. म्हणजे जेव्हा आपण निऑन कलरचं काहीतरी घालतो, म्हणजे जसं की पिंक कलरचा एखादा वन पीस घातलाय आणि त्याच्यावर ही अशी निऑन कलरची बॅग घेतली आहे, किती सुंदर वाटतं ना. आहा, काय क्लास बॅग आहे बघा, सुंदर आहे ना. ह्याची काय प्राइस आहे? एक हजारात एवढी सुंदर बॅग तुम्हाला कुठे मिळेल अजून? क्या बात आहे. म्हणजे जरी हे दुकान असं साईडला असेल तरी पण एवढं स्वस्त आणि मस्त जर तुम्हाला bags मिळत असेल, ह्याच bags तुम्हाला आतमध्ये म्हणजे शॉप मॉलमध्ये गेलात तुम्ही किंवा एखाद्या मोठ्या स्टोअरमध्ये गेलात, कुठेच तुमचे बारा तेरा हजार रुपये गेले नाहीत, पण दोन हजारच्या आत तुम्हाला क्लास कलेक्शन मिळून जाते. वा वाव, कसलं भारी वाटतंय ना. म्हणजे असं एकदम एकदम खूप भारी वाटतंय. आणि ही बॅग जी आहे ती अगदी कमी निमित आहे. मला वाटतं ह्या बॅगची किंमत किती असेल?
इसका सेवन हंड्रेड.
सातशे रुपयाला फक्त तुम्हाला एवढी सुंदर छोटीशी बॅग मिळणार. ह्याच्यामध्ये तुम्ही तुमचं अख्खं ऑफिसचं सामान घेऊन जाऊ शकता. म्हणजे असं नाहीये की फक्त दिसायला छोटी असल्यामुळे आतमध्ये खूप छान स्पेस देण्यात आली आहे. दोन कं-, दोन कंपार्टमेंटमध्ये ह्याच्यामध्ये स्पेस देण्यात आली. इथे एक चैन आहे आणि बाकी ह्या बॅगचं मटेरियल एकदम नंबर वन आहे. सो अजून ही एक बॅग मिळाली आहे मला आणि खूप सुंदर आहे. ह्याचं मटेरियल एकदम सॉफ्ट आहे. सो मला आवडली आहे प्रचंड. याची किंमत काय आहे?
वो
सहाशे रुपयाला. सो वाव, क्लच. सो किती सुंदर क्लच आहे, वेगळं आहे काहीतरी आणि पार्टी वेअरसाठी परफेक्ट आहे. जेव्हा आपण नाईट पार्टीला जातो तेव्हा फक्त एवढीशी क्लच घेतलं तरी क्या बात आहे, काय लुक येईल माहितीये का, सुंदर वाटेल एकदम. आहा, अजून यांच्याकडे बऱ्याच बॅग आहेत. मला असं वाटतं की मी कोणती तुम्हाला दाखवू आणि कोणती नको. सो किती क्यूट आणि सुंदर बॅग आहे, छोटीशी बॅग आहे. सो मला अशा छोट्या क्यूट ऍक्च्युली स्वतःला खूप आवडतात. छोट्या आणि क्यूट bags मला प्रचंड आवडतात, म्हणून मी तुम्हाला हे कलेक्शन दाखवते. ॲलन सोलीची बॅग बघितली का तुम्ही? किती सुंदर आहे ना. तीन चार हजाराला ॲलन सोलीच्या bags मिळतात बाहेर आणि या दुकानात तुम्हाला मिळून जाईल कितीला? आठशे रुपयाला. सो तुम्हाला कुठेही ब्रँडच्या bags घेण्यासाठी जर तुम्हाला वाटत असेल की आपण ब्रँड्स वापरले पाहिजे पण आपल्याला कमी निमित किम-, किमतीत ते ब्रँड्स वापरता यावेत असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ह्या शॉपला नक्की भेट देऊ शकता. आता माझ्याकडे दुसरी एक बॅग आहे ती ही, आणि ही बॅग तुम्ही बघा, नॉन ब्रँड आहे पण क्यूट आहे. म्हणजे अशा छोट्या छोट्या बॅग्सचं कलेक्शन त्यांच्याकडे आहे पण खूप सुंदर सुंदर आहे. ही मायकल कोर्सची फर्स्ट कॉपी आहे यांच्याकडे आणि, आणि ही एक त्यांच्याकडे मायकल कोर्सची फर्स्ट कॉपी आहे. ह्याची काय प्राइस रेंज आहे?
बाराशे रुपये. वाव, बघताय तुम्ही की बाराशे रुपयामध्ये यांच्याकडे या स्लिंग bags आहेत. ही एक क्यूट बॅग आहे यांच्याकडे. सो किती क्यूट क्यूट bags आहेत तुम्ही बघू शकता. किती छान जागा आहे ह्याच्यामध्ये, किती छान स्पेस आहे एकदम. खूप सुंदर आणि खूप अशी बॅग वाटली मला. आणि मुळात ह्याचं पण चेन खूप सुंदर आहे, मजबूत आहे एकदम. आतला कपडा पण खूप छान आहे. सो ही बॅग बघा, म्हणजे किती सुंदर आहे. वाव, मला खूप आवडला. आणि मुळात ह्याच्यावर ना चित्ता आहे, सो म्हणून मला ही बॅग खूप आवडली आहे, प्रचंड आवडली आहे. वाव, आपण ही बॅग तुम्हाला जर असं खूप ट्रेंडी राहायला आवडत असेल, म्हणजे जर तुम्हाला असं खूप फॅन्सी राहायला आवडत असेल ना, तर तुम्हाला ही बॅग नक्की आवडेल. हा खूप सुंदर ऑप्शन आहे याच्यावर आणि मला पण प्रचंड आवडली ही बॅग, मस्त आहे. आत-, आतून बघते मी कशी ही बॅग. वाव, चेन तर खूप छान आहे. जागा म्हणाल तर बघालच तुम्ही की ह्याच्यातच किती सामान आहे ह्यात, तरी पण यात खूप जागा आहे, जागा खूप आहे. त्यामुळे तुमचं ऑफिसचं टिफिन असू दे, तुमचं वॉलेट असू दे, तुमच्या फक्त लॅपटॉप तुम्हाला ठेवायचं असेल तरी पण तुम्ही ही बॅग कॅरी करू शकता. तुमचं टिफिन असेल, तुमचं वॉलेट असेल, तुमचा फोन असेल, तुमचा चार्जर असेल, तुमचा इयरपॉड्स असतील, तुमचे अजून काही डॉक्युमेंट्स असेल, तुम्ही सगळं एका वेळी यामध्ये इझिली कॅरी करू शकता. एव्हन तुम्हाला कुठेतरी एक दिवसासाठी आउटिंगसाठी जायचं असेल तरी तुमचे कपडे, तुमचं एक दिवसाचं सगळं सामान जे ते एका दि-, हा पूर्ण बॅगमध्ये राहू शकतो. वाव, ही दुसरी एक पॅटर्न दाखवला त्यांनी मला. आणि ह्याची किंमत काय आहे? याची पंधराशे रुपयाला तुम्हाला ही बॅग, अ, मिळून जाईल.
ये फिफ्टीन हंड्रेड,
आणि याची किंमत काय आहे?
one thousand.
Okay, एक हजारला तुम्हाला ही बॅग मिळते. बघू शकता तुम्ही की किती छान वाटते. सो मला अजून ही एक बॅग आवडलेली आहे. अ, ही बॅग आहे हजार रुपयांची आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून एक बॅग मिळणार आहे आतमध्ये. सो मी तुम्हाला ओपन करून दाखवते. सो ही एक आहे स्लिंग बॅग याच्यामध्ये, जी तुम्ही स्लिंग बॅग म्हणून वापरू शकता. सो आणि याच्यात तुम्ही बघू शकता की किती जास्त स्पेस आहे. त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं सगळं ऑफिसचा सगळं ऑफिसचं सामान, अ, कॅरी करू शकता. या व्यतिरिक्त हा तुम्ही मेकअप पाऊच म्हणून सुद्धा यूज करू शकता. सो खूप सुंदर आणि मजबूत अशी ही बॅग आहे. आहा, किती छान लुक येतोय बघा घेतल्यावर. आणि असं बरंच कलेक्शन यांच्याकडे आहे. सो अख्खा दिवस जाईल माझं तुम्हाला मी जर कलेक्शन दाखवा-, दा-, दाखवायला गेली तर. जर तुम्हाला, अ, ब्रँडेड बॅग स्वस्तात मस्त हवे असतील तर तुम्हाला irla मार्केटमध्ये या छोट्याशा एका स्टॉलला भेट द्यायची आहे. सो हे शॉ-, शॉप पुन्हा एकदा मी तुम्हाला, अ, सांगते की अल्फाचं पाच नंबरचं शॉप जे आहे सॅमसंगचं, त्याच्या अगदी समोर हे छोटंसं स्टॉल आहे, ज्याच्यावर, अ, छान अशा, अ, ट्रेंडी आणि खूप क्यूट क्यूट बॅगचं कलेक्शन आहे.
Belt भी है उसमें बड़ा.
सो जर तुम्हाला आजचा आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आमच्या Lokmat Sakhi या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि आमच्यावर खूप प्रेम द्या. Thank you so much.